नाशिक शहरात चोरीच्या मोटारसायकलींचा गुन्हा उघडकीस. पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. आठ एप्रिल रोजी पंचवटी पोलीस हद्दीतून चोरीस गेलेल्या मोटरसायकल प्रकरणी दाखल गुन्ह्यांचा तपास करताना पोलिसांनी एका अट्टल चोरट्याला वज्रेश्वरी पाटाजवळ ताब्यात घेतलं. त्याचं नाव महेंद्र नंदकुमार कोळपकर, वय पंचवीस असं असून त्याच्याकडून तब्बल चार चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. जप्त वाहनांमध्ये Honda Shine, Suzuki Access, Suzuki Access आणि होंडा ॲक्टिवा या मोटरसायकलींचा समावेश असून त्यांची एकूण किंमत सव्वा लाख रुपयांहून अधिक आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम व वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कामगिरीत पंचवटी पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक अधिकारी आणि जवानांनी विशेष पराक्रम दाखवला असून पुढील तपास सुरू आहे.